नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, यंदा लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. पण गणपती बाप्पा नक्की कधी येत आहे? गणपती बसण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? गणपती बाप्पाची स्थापना कशी करावी? पूजेमध्ये कुठलं कुठलं साहित्य हवं? गणपती येण्याआधी घरात काय काय तयारी करायला हवी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एकाच व्हिडिओत मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. यंदा 2025मध्ये श्री गणेश चतुर्थी आहे 27 ऑगस्टला. 27 ऑगस्टला गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि यंदाच्या गणेश चतुर्थीचं वैशिष्ट्य हे आहे की यंदा गणेश चतुर्थी आलेली आहे बुधवारी. जसं मंगळवार हा गणपती बाप्पाचा वार आहे तसा बुधवारसुद्धा गणपती बाप्पाचा वार आहे आणि बुधवारीच यंदा गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरोघरी होणार आहे. आता चतुर्थी तिथीची सुरुवात होणार आहे 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी आणि चतुर्थी तिथी समाप्ती होणार आहे 27 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी. प्राणप्रतिष्ठा गणपती बाप्पाची कधी करायची तर 27 तारखेला गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा घरात करायची आहे आणि ती करायची आहे सकाळी 11 वाजून 21 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत. हा काळ शुभ मानला जातो आहे. या काळात गणपती बाप्पाची स्थापना घरोघरी होणार आहे. आता गणपती बाप्पाची स्थापना करण्यासंदर्भात अनेक शंका अनेक जणांच्या मनात असतात. त्या शंकांचे आपण उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे यंदा जर तुम्ही पहिल्यांदाच गणपती बाप्पाची स्थापना करत असाल तर अनेकांना असं वाटतं की आम्ही मातीची किंवा शाडूची किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणण्यापेक्षा चांदीची, सोन्याची किंवा इतर कुठल्याही धातूची गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणू, कायमसाठी बसवू शकतो का? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की गणेश चतुर्थीचं जे व्रत आहे 27 तारखेला, त्या गणेश चतुर्थीला पार्थिव गणेश पूजन सांगितलं आहे. पार्थिव गणेश पूजन म्हणजेच काय तर मातीच्या मूर्तीची पूजा सांगितली आहे. त्यामुळे या दिवशी खास करून मातीच्याच गणपती बाप्पाची मूर्ती आणावी, शाडूची मूर्ती आणावी आणि त्याचीच पूजा करावी. तुम्हाला तुमच्या घरात कायम स्वरूपासाठी गणपती बाप्पा हवा असेल तर तो तुम्ही इतर कुठल्याही शुभ दिवशी घेऊ शकता आणि घरात त्याची स्थापना देवघरात करू शकता. पण 10 दिवस जे गणपती बसणार आहेत किंवा कुणाच्या घरी 1.5 दिवस, कुणाच्या घरी 5 दिवस तर कुणाच्या 7 दिवस ज्या गणपतीचं आगमन होतं ते गणपती बाप्पा मात्र मातीचेच तयार केलेले असावेत असं शास्त्रामध्ये उल्लेख आहे. गणपती बाप्पाचं घरात स्वागत करण्याआधी घराची स्वच्छता करणं आवश्यक आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही घर स्वच्छ करायला सुरुवात करा, कारण गणपती बाप्पा तुमच्याकडे 5 दिवस, 7 दिवस किंवा कुणाकडे 1.5 दिवस, कुणाकडे 10 दिवस येणार आहेत आणि त्याच्या स्वागताच्या तयारीला आत्तापासूनच सुरुवात करायला हवी. शक्यतो गणपती बाप्पाची मूर्ती ही ईशान्य दिशेला किंवा पूर्वाभिमुख ठेवावी. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर पूर्व दिशा किंवा पूर्वाभिमुख असावी. आणि गणपती बाप्पासाठी जे आसन तुम्ही तयार करणार आहात त्यामध्ये लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. आता आणखी एक शंका विचारली जाते, ती म्हणजे जर घरात गरोदर स्त्री असेल तर काही जण म्हणतात की गणपती बाप्पाचं विसर्जन त्या वर्षी करू नये. हे खरं आहे का? तर हे अजिबात खरं नाही आहे. कारण घरात स्त्री गरोदर असली तरीसुद्धा गणेश मूर्तीचं विसर्जन करू नये असं शास्त्रात कुठेही लिहिलेलं नाही. तसं करणं योग्य होणार नाही, कारण गणेश मूर्ती ही मातीची असल्याने ती जास्त दिवस घरात ठेवणं योग्य नाही. त्यामुळे मूर्तीचं विसर्जन नेहमीच्या प्रथेप्रमाणेच करावे. त्यामुळे गरोदर स्त्रीला कुठलाही त्रास होत नाही. उलट गणपती बाप्पाचा वरदहस्त कायम तिच्या पाठीशी राहतो. गणपती बाप्पाची साधना उपासनेने नक्कीच तिच्या होणाऱ्या बाळाला सुद्धा लाभ होतो. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना प्रथम मूर्तीवर गंध, अक्षदा, फुलं अर्पण करावी. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठेच्या मंत्राचा उच्चार करत त्या मूर्तीमध्ये येण्याचं आव्हान गणपती बाप्पाला करावं. त्यानंतर षोडशोपचारे पूजा करावी. गंध, फुलं, अक्षदा, चंदन, गुलाल, दुर्वा हे सगळं गणपती बाप्पाला अर्पण करावं. मोदक असतील, लाडू असतील, फळं असतील या सगळ्यांचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पाला दाखवावा आणि शेवटी आरती करावी. तुमची मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून गणपती बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहेत तितके दिवस तुम्ही गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षाची 21 आवर्तने करू शकता. तुमच्याकडे जर गणपती बाप्पा 10 दिवसांसाठी असेल, 5 दिवसांसाठी असेल किंवा 7 दिवसांसाठी असेल, जितके दिवस गणपती बाप्पा आहे तितके दिवस रोज 21 वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हटल्याने नक्कीच मनोकामना पूर्ण होते. गणपती बाप्पावर श्रद्धा आणि विश्वास असेल तर या गोष्टीचा अनुभव नक्की घेऊन बघा. रोज अथर्व शीर्ष ऐका, म्हणजेच ते पाठ होईल आणि म्हणायलाही सोपे जाईल. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.